नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. उन्हाळा येतो आहे आणि एकदम हवेमध्ये एकदम असा एकदम चेंज होतो आणि मग तो आपल्याला सहन होत नाही. तर त्याच्यासाठी आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तीन पानं याचा वापर करायचा आहे. आजीबाईचा बटवा आहे, मी सांगायला लागल्या तुमच्या लक्षात येईल की अरे आपल्या आजीने हे केलेलं आहे. तर फक्त मी सगळ्यांना माहिती आहे, फक्त आठवण करून देते, पण तुम्ही त्याचा उपयोग करा. कडुलिंब हा अत्यंत गुणकारी आहे, रक्तविकारांवर आहे, त्वचाविकारांवर आहे, रक्त शुद्ध करतो. आणि ज्यांना डाग, खाज, खुजली म्हणतात की नाही आता, किंवा घामोळ येतं, अशांनी कडुलिंब अगदी तुम्ही त्याचा वापर अगदी सढळ हस्ते करा. पूर्वी बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपली आजी उन्हाळा आला की कडुलिंबाची पानं टाकायची आणि आपण त्या पानाने आंघोळ केले की आपल्याला घामोळ यायचं नाही, खूप खाज सुटायची नाही. तर आत्तासुद्धा तुम्ही हे उपाय करा. शक्य झाल्यास अनोशापोटी एक 4 कडुलिंबाची पानं खाल्ली की नाही तर खूप त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. जे आतून रक्त शुद्ध होतं किंवा त्वचा विकार ज्यांचे खूप असे वर्षानुवर्ष त्वचा विकार असतील तर त्याच्यात खूप कडुलिंबाच्या रसाचा खूप फायदा होतो. आमच्या एक ओळखीच्या आहेत, त्यांना मी अर्धा कप कडुलिंबाचा रस एक थोडंसं आणायचे, ताजं ताजं आमच्या इथे आहे म्हणजे कडुलिंबाचं झाड आहे, तर थोडेसे आणायचे, एक 8-10 पानं आणायचे मी आणि त्याचा मिक्सरमधनं वाटून रस करायचे आणि अर्धा कप त्याचा साधारण रस झाला की त्याच्यामध्ये एक 2 चिमटी मिरी, आपलं असं की नाही मिरपूड टाकायची आणि अनोशापोटी त्यांना देत होते. तर त्यांच्या शरीराला प्रचंड कंड म्हणजे खाज सुटायची. रात्र रात्र त्या अक्षरशः कंगव्याने खाजत बसवायच्या आणि दिवसा तर असायचंच, दिवसा पण हाताला येईल त्यांनी ते खाजवायच्या, पण रात्रीत जास्त ती खाज उफाळून यायची. तर त्यांना मी एक 15 दिवस सलग त्यांना हा उपाय सांगितला. आधी सुरुवातीला मी दिला करून देत होते तर त्यांना खूप फरक जाणवला. मग म्हणाले नाही आता मी स्वतः करून बघते. तर काही अवघड काही नाही आहे, अगदी ती पानं काढायची मिक्सरमधनं अगदी लगेच वाटल्या जातात आणि मग त्याच्यामध्ये मिरपूड टाका, 2 चिमटी मिरपूड घाला, अनोशापोटी घ्या. त्यांची जी खाज होती ती आजतागायत परत आली नाही. त्यामुळे ज्यांना हा प्रॉब्लेम असेल त्यांनी अगदी जरूर फक्त अनोशापोटी घ्या आणि ज्या प्रेग्नंट बायका असेल त्यांनी घेऊ नका शक्यतो. तर असा हा कडुलिंबाचा पाला अत्यंत गुणकारी आहे. उन्हाळ्यामध्ये त्याचा अगदी तुमच्या वरणही लावायच्या ह्याच्यामध्ये आणि आहारामध्ये पण समावेश करा. दुसरा मी सांगितलं आहे म्हणजे दुसरं पान आहे ते तुळशीचं पान. प्रत्येकाच्या घरी तुळशीचं रोप असतंच असतं. अगदी फ्लॅट संस्कृतीमध्ये पण बरेच जण अगदी छोटंसं कुंडी आणतात, त्याच्यात तुळस लावतात. पूर्वी बघा तुळशीला नमस्कार केला की 4 पानं चघळल्या जायची नमस्कार करून वगैरे. तर आता थोडंसं हे विसरल्यासारखं होतं. तर आता हे सीझन बदलतो आहे. सीझन बदललं की हमखास सगळ्यांना घसा दुखतो, कफ होतो, सर्दी होते, कारण आपण अचानक फ्रीजमधलं किंवा माठातलं पाणी प्यायला लागतो तर आपल्याला ते बाधतं. तर असं बाधू नये म्हणून, कफ होऊ नये म्हणून तुळशीची पानं घ्या. तुळस, आलं आणि मध. तुळस आणि आलं हे छानपैकी उकळून घ्या आणि गार झालं की त्याच्यात थोडंसं मध घाला, नाही घातलं तरी चालेल. तुळस आणि आलं एकत्र करून जर काढा केला आणि त्यांनी तर तुमचं कफ आणि सर्दी अगदी पळून जाईल. अशी ही तुळस. तुळशीमध्ये पण अत्यंत औषधी गुणधर्म आहेतच. तुळस ही अँटीबॅक्टेरियल आहे आणि पचन सुधारवते. तर तापामध्ये सुद्धा बऱ्याच जणांना ताप आला की उतरत नाही, तर अशा वेळेस तुम्ही तुळस आणि आलं याचा काढा घेतला तरीसुद्धा तुमचं जे ताप आहे हा कमी होऊ शकतो. ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांनीसुद्धा तुळशीची पानं नुसती चघळून खाल्ली तरीसुद्धा तुम्हाला पचनाच्या तक्रारींवर हा रामबाण उपाय ठरू शकतो. आता पुढचा उपाय सांगते, कढीपत्ता, जो आपण सकाळपासून आपल्या प्रत्येक आहारात म्हणजे महाराष्ट्रीयन आणि मला वाटतं बऱ्याच लोकांच्या आहारात कढीपत्ता असतो, पण तो आठवणीने खा. आपण काय करतो, <laughs> फोडणीला घातल्यावर पोह्यातली बाजूला काढून ठेवतो, आमटीतला कढीपत्ता बाजूला काढून ठेवतो. तसं न करता मी गृहिणींना सांगते की त्याचे बारीक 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 असं चिरूनच फोडणीला टाका, की जेणेकरून बाहेर बाजूला काढता येणार नाही आणि चावून ते पोटात जाईल. तर कढीपत्त्यामध्ये सुद्धा कॅल्शियम आणि आयर्न भरपूर प्रमाणात असतं, तर तुम्ही कढीपत्ता अगदी तुमच्या आहारात समावेश कराच करा. बरेच जण कढीपत्त्याची चटणी करून ठेवतात बघा, खूप खमंग अशी चटणी लागते की ज्यांचं आयर्न कमी झालेलं असेल त्यांनी कढीपत्त्याच्या चटणीचं तुम्ही रोज सेवन करा, खूप औषधी आहे. परत केस गळतीवर सुद्धा कढीपत्ता खूप उपयोग, म्हणजे अगदी औषधी गुणधर्म आहे, बाह्य उपचारासाठी पण आहे. म्हणजे तुम्ही तेलामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून जर ते तेल उकळलं तरीसुद्धा तुम्हाला छान फायदा होऊ शकतो. अशा या तीन तुम्ही पानांचा तुमच्या ह्या सीझन बदलताना तुम्ही दैनंदिन जीवनाचा हा भाग समजा. आणि ही सगळी रोपं आपल्या आजूबाजूला असतात, तुम्ही जरा नजर उघडी ठेवली ना तर तुम्हाला आजूबाजूला मिळतील. बरेच जण म्हणतील की आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, आमच्याजवळ नाही. अगदी सगळीकडे मिळतात, फक्त घरी आल्या त्याला स्वच्छ धुवा आणि मग त्याचा वापर करा. काही अगदी म्हणजे खूप काही महागडं नाही आहे आणि तुम्ही हा उपाय करा बघा, तुमची जी काही त्वचेला खाज आलेली असेल, डाग धब्बे झाले असेल तर हे कडुलिंबाने दूर होतील, तुळशीच्या पानाने सर्दी, खोकला, ताप हे सगळं दूर होईल. आणि कढीपत्त्याचे तर अँटीऑक्सिडंट, कॅल्शियम, आयर्न या सगळ्या वाढीसाठी कढीपत्ता. अशा या आज मी तीन पानांचा उपयोग सांगितला आहे. तुमच्या आजीनी, तुमच्या आईनी पण हे सांगितलं असेल, फक्त मी परत त्याला उजळणी दिलेली आहे. तर मला वाटतं तुम्हाला पण हा व्हिडिओ नक्की आवडेल. नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.